हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे खिशातलं कार्ड चोरी. पुण्यात राहणारा निखिल देशमुख एका नामांकित IT कंपनीत काम करणारा हुशार इंजिनियर. व्यवस्थित नोकरी, कुटुंब आणि शांत आयुष्य. पण अचानक त्याच्या आयुष्यात अशी घटना घडते की त्याच्या डोक्यावरचं छप्पर कोसळल्यासारखं होतं. त्याच्या खिशात ATM card असतानाही त्याच्या खात्यातून पैसे वेगवेगळ्या ठिकाणी काढले जातात. निखिल रोजच्या धावपळीत जगत होता. ऑफिस, घर, मित्रमैत्रिणी, महिन्याला चांगला पगार आणि बँकेत नेहमी काही लाख रुपये असत. तो फारसा खर्चिक नव्हता. बहुतेक वेळा पैसे ATM कार्डद्वारेच वापरायचा. त्याचं कार्ड नेहमी त्याच्या खिशातच असायचं, सुरक्षित. एका शनिवारी सकाळी मोबाईलवर मेसेज आला, 20,000 20,000 has been withdrawn from your account via ATM. Location Nashik. Nikhil थक्क झाला. काय? नाशिक? पण मी तर पुण्यातच आहे आणि माझं कार्ड माझ्या खिशात आहे. तो लगेच कार्ड बाहेर काढून पाहतो. कार्ड अगदी सुरक्षित होतं. तो बँकेत धाव घेतो, मॅनेजरशी बोलतो, सर, हे कसं शक्य आहे? कार्ड माझ्याकडे आहे, पण पैसे नाशिकला काढले गेलेत. मॅनेजर गंभीर चेहऱ्याने म्हणाले, हे क्लोनिंगचं प्रकरण वाटतंय. तुमचं कार्ड कुठेतरी कॉपी केलं गेलंय. स्किमिंग मशीनने माहिती चोरली असावी. पण निखिलला अजून मोठा धक्का बसला, कारण त्याच दिवशी अजून दोन मेसेज आले. 50,000 कोल्हापूर ATMमधून, 10,000 मुंबई ATMमधून. त्याच्या डोळ्यांसमोर अंधार झाला. निखिलने थेट सायबर क्राईम सेलमध्ये तक्रार दिली. इन्स्पेक्टर प्रवीण राऊतने तपास सुरू केला. पैसे तिन्ही शहरातून वेगवेगळ्या वेळेस काढले गेले आहेत. म्हणजे एकट्या व्यक्तीने नाही, तर टोळी काम करत आहे. त्यांनी ATMचं CCTV footage मागवलं. फुटेज पाहताना निखिलच्या अंगावर काटा आला. कार्ड वापरणारा माणूस दिसत होता आणि त्याचा चेहरा अगदी निखिलसारखाच होता. निखिल हादरून पोलिसांना विचारतो, हा मी नाही, पण दिसायला माझ्यासारखाच आहे. इन्स्पेक्टर म्हणाले, याचा अर्थ कुणीतरी तुमचं डुप्लिकेट कार्डच नाही, तर तुमची ओळखही वापरतंय. निखिल गोंधळून गेला. त्याच्या मनात संशय आला, हा कुणीतरी माझा ओळखीचा माणूसच असावा.
काही दिवसांत पोलिसांनी शोधून काढलं की या चोरीमागे रोहित जाधव नावाचा मुलगा आहे, जो निखिलसोबत कॉलेजमध्ये शिकलेला होता. रोहित एकेकाळी निखिलचा जिवलग मित्र होता, पण नंतर गैरवर्तनामुळे कॉलेजातून काढला गेला. रोहितला संगणक हॅकिंग आणि कार्ड क्लोनिंगचं उत्तम ज्ञान होतं. तोच आता टोळीसोबत मिळून निखिलची ओळख चोरत होता. रोहितने निखिलची जुनी माहिती वापरून त्याचं duplicate PAN card, Aadhaar card आणि ATM card बनवलं होतं. त्याचं प्लॅनिंग इतकं परफेक्ट होतं की CCTVमध्ये तो निखिलसारखा दिसत होता. कारण त्याने अगदी निखिलसारखे कपडे, चष्मा, दाढी ठेवली होती. लोकांनाही गोंधळ व्हावा म्हणून तो स्वतःला निखिल म्हणून सादर करत होता. पोलिसांनी त्याचा माग काढला तर कळलं की रोहितचं एक मोठं फ्रॉड नेटवर्क आहे. एके दिवशी पोलिसांनी सापळा रचला. मुंबईतल्या एका ATMवर रोहित पुन्हा पैसे काढायला आला. त्याला तिथेच पकडलं गेलं. निखिललाही चौकशीसाठी बोलावलं गेलं. रोहित निखिलकडे बघून म्हणाला, "तू माझं आयुष्य खराब केलंस कॉलेजमध्ये. प्रोफेसरसमोर माझं नाव खराब केलंस. त्यामुळे मला नोकरी मिळाली नाही. म्हणून मी ठरवलं होतं तुझंच आयुष्य उद्ध्वस्त करायचं." निखिल शांतपणे म्हणाला, "चूक तुझी होती, माझी नाही. चुकीच्या मार्गावर जाऊन स्वतःचं आयुष्य तूच संपवलंस." रोहित आणि त्याच्या टोळीवर गुन्हा दाखल झाला. त्यांना तुरुंगवास ठोठावला होता. निखिलच्या बँक खात्यातले सर्व पैसे परत मिळाले. सायबर पोलिसांनी या प्रकरणाला क्लोनिंग फसवणूक प्रकरण म्हणून मोठं उदाहरण ठेवलं. आणि निखिलने मनाशी ठरवलं, खरं कार्ड आपल्या खिशात असलं तरी सुरक्षितता आपण स्वतःकडेच ठेवावी लागते. कारण कधी कधी कार्ड नाही, तर ओळखच चोरली जाते.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.